विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर याबाबत आपण महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तसेच परीक्षेचा अभ्यास कसा केला पाहिजे, कोणतं मटेरियल आपण त्या ठिकाणी यूज केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा बघूयात की परीक्षा प्रश्नावलीचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात, मराठी भाषा व्याकरण यामध्ये तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत 50 गुणांसाठी. माध्यम मराठी असेल. इंग्रजी भाषा आणि व्याकरण 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी, इंग्लिश लँग्वेज असेल. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि भौतिक चाचणी प्रत्येकी 25 प्रश्न प्रत्येकी 50 गुणांसाठी आणि याचे जे माध्यम असेल ते मराठी असेल. म्हणजे एकूण 100 प्रश्न असणार आहेत, 100 मिनिटे वेळ आणि या ठिकाणी तुम्हाला 200 मार्कांसाठी हा पेपर असणार आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय की हे जे 4 टॉपिक दिलेत ना, त्या 4 टॉपिकमध्ये प्रत्येकी तुम्हाला 40% गुण मिळणं गरजेचं आहे, बरोबर. 40% गुण म्हणजे 100 पैकी 40, बरोबर. तर 50 पैकी तुमचे किती विद्यार्थी मित्रांनो बरोबर यायला पाहिजे, तर ॲटलिस्ट 20 प्रश्न या ठिकाणी बरोबर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला म्हणजे 20 मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळायलाच पाहिजे. आणि ही जी टोटल बेरीज केली त्यापैकी तुम्हाला किती 45% गुण भेटायला पाहिजे, म्हणजे 200 पैकी तुम्हाला सरासरी सर्व मिळून 90 मार्क मिळणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पुढील गोष्ट ती काय सांगतायत, परीक्षा 100 मिनिटाची जरी असेल ना तरी तुम्हाला साधारणतः 160 मिनिटे आधी या ठिकाणी उपस्थित राहावं लागणार आहे, कारण की त्यांची जी प्रोसिजर आहे ती विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. ती कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला 160 मिनिटे आधी त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. तसंच या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असेल का, या ठिकाणी दिलंय उमेदवाराने दर्शवलेल्या चुकीच्या उत्तरासाठी दंड नसेल, म्हणजे या परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो कुठल्याही पद्धतीचे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आता परीक्षेसाठी कोणतं मटेरियल यूज केलं पाहिजे, आता याविषयी माहिती घेऊयात. तर लक्षात घ्या, BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता आपल्याकडे सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न आहेत, 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, चालू घडामोडीचे 5335 प्रश्न आहेत, मराठी व्याकरण 1800 प्रश्न, इंग्लिश ग्रामर 1100 प्रश्न आणि ॲप्टिट्यूड असे एकूण 1300 प्रश्न आहेत. आपण हे सर्व जर इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेलात ना तर विद्यार्थी मित्रांनो प्राईस खूप मोठी होते, बरोबर. परंतु तुम्ही जर एकाच वेळेस जर घेतलं तर हे मटेरियल तुम्हाला फक्त 499मध्ये विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहे. हे जर मटेरियल तुम्ही जर इंडिव्हिज्युअल घ्यायला गेले तर प्राईस किती होते, 1194 रुपये, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 695 रुपये डिस्काउंट दिला आहे. आता हे जे मटेरियल आहेत ना त्यामध्ये काय काय भेटेल हे आपण डिस्कस करूयात. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो राज्यघटना, त्यानंतर भूगोल, समाजसुधारक, इतिहास, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान म्हणजे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत हे सर्व आपण भेटणार आहे. हे 4700 प्रश्न.
या ठिकाणी आहेत. प्रश्न आणि उत्तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला सोपं जाईल. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका, यामध्ये एकूण 4000 प्रश्न आहेत. अशा पद्धतीने टेस्ट असतील. प्रत्येक टेस्टमध्ये किती प्रश्न असतील हे देखील या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देण्यात आलं आहे. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट देखील असणार आहे. त्यानंतर पाठीमागे परीक्षेत विचारलेले प्रश्नपत्रिका या देखील तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून दिला आहे. इंडिव्हिज्युअल जर घ्यायचं असेल ते देखील घेऊ शकता. आता ह्या सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे याचं जे आन्सर आहे ते खाली विद्यार्थी मित्रांनो देण्यात आलेलं आहे. आतापासून जर एक्झामची तयारीला सुरुवात केली तर याचा तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर चालू घडामोडी बघू शकता. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, 99 रुपये. जानेवारी ते ऑगस्ट 2024 2335 प्रश्न आहेत, 99 रुपये. यानंतर ज्या अधिकच्या म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर या ज्या PDF आहेत त्या देखील तुम्हाला ह्याच फोल्डरमध्ये अपलोड केल्या जाईल. तर हे प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, त्यासोबत प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील या ठिकाणी दिली. तसेच चालू घडामोडीसोबत ज्या इतरच्या महत्त्वपूर्ण PDF आहेत त्या देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाणार आहे, त्यामुळे मटेरियल घेऊन टाका. त्यानंतर मराठी व्याकरण लक्षात घ्या. मराठी व्याकरणाचे टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स हे लक्षात घ्या. टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. म्हणजे तुम्ही पुस्तक घेऊन कसं करतात की सुरुवातीला थेरी वाचतात आणि नंतर प्रश्न लावतात, त्याच पद्धतीने नोट्स सुरुवातीला रीड करून घ्यायचे आणि प्रश्न सॉल्व्ह करायचे. प्रत्येक टॉपिकवर 15 प्रश्न दिलेत. ते सोडून 40 तुम्हाला मराठीच्या टेस्ट दिल्यात, प्रत्येकी 25 प्रश्न आहे. त्यानंतर 32 ऑनलाईन टेस्ट आहे. असे एकूण 1800 प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे 199. तुम्ही कंबाईन पॅकेज घेताय तर हे सर्व तुम्हाला मटेरियल त्यामध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. त्यानंतर इंग्लिशची क्वेश्चन बँक जर बघितली तर टॉपिक वाईज तुम्हाला या PDF file भेटून जातील. एकूण 1100 प्रश्न यामध्ये. त्यानंतर ॲप्टिट्यूडचे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, chapter wise notes plus question या ठिकाणी दिले. हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. तर लक्षात घ्या, एकाच वेळेस जर मटेरियल घेतलं तर तुम्ही काय करू शकता, 499मध्ये घेऊन स्वतःचं एक परीक्षेचं टाईम टेबल तयार करा आणि त्या पद्धतीने तुम्ही अभ्यासाला विद्यार्थी मित्रांनो तयारी सुरुवात करा. लक्षात घ्या, अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केलं जात आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं, जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. तसेच लक्षात घ्या, डेली बेसिसवर आपण आता व्हिडिओ घेऊन येणार आहे, बरोबर, अभ्यासाचे व्हिडिओ, ते बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर लगेचच क्लिक करा. Thank you.